श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालयात पदवीदान समारंभ संपन्न. श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय, पांढरकवडा येथे दिनांक 20 जानेवारी 2024 रोजी पदवीदान समारंभ कार्यक्रमाचे आयोजन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एन. के. सोरे यांचे मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे समन्वयक डॉक्टर आर. एस. खंडारे यांनी केले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एन. के. सोरे यांनी भूषविले, तर प्रमुख अतिथी बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय, पारवा येथील प्राचार्य डॉक्टर धर्मेंद्र तेलगोटे प्रामुख्याने उपस्थित होते. विशेष अतिथी म्हणून प्राध्यापक P. V. Dhale, doctor A. V. Rele, doctor A. A. Chaudhari, doctor P. M. Vandhare, doctor D. D. Jondhale उपस्थित होते. सदर कार्यक्रमाची सुरुवात संत गाडगे बाबा यांच्या प्रतिमा पूजनाने आणि विद्यापीठ गीताने करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर डी. डी. जोंधळे यांनी केले. त्यानंतर महाविद्यालयाचे प्राचार्य आणि प्रमुख अतिथी प्राचार्य डॉक्टर धर्मेंद्र तेलगोटे व उपस्थित मान्यवरांचे हस्ते पदवी प्रमाणपत्र देऊन विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. तसेच वाणिज्य शाखा आणि कला शाखेतील विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. तसेच महाविद्यालयातील इंग्रजी विभाग प्रमुख डॉक्टर ए. व्ही. रेळे आणि समाजशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर आर. एस. खंडारे यांनी इंग्रजी व समाजशास्त्र विषयात आचार्य पदवी प्राप्त केल्याबद्दल महाविद्यालयातर्फे त्यांना शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. त्या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर धर्मेंद्र तेलगोटे यांनी विद्यार्थ्यांना पदवी ही केवळ एक कागद नसून मेहनतीचे प्रतिफळ आहे, असे प्रतिपादन केले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एन. के. सोरे यांनी विद्यार्थ्यांना पदवीदान समारंभाचे महत्त्व सांगून आजचे युग स्पर्धेचे असून तुम्हाला जीवनात यशस्वी होण्यासाठी अधिक परिश्रम घ्यायला शिकले पाहिजे, असे आवाहन केले. सदर कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर प्रवीण कनाके यांनी केले, तर प्राध्यापक एन. टेन गव्हाणे यांनी उपस्थितांचे आभार मानले. या प्रसंगी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी, News 24 aapki awaz.